आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूरमध्ये आज महाविकास आघाडीकडून मूकनिदर्शन करण्यात आली. महायुती सरकारच्या काळात महिलांवरील अत्याचार वाढल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. बदलापूर शहरात घडलेल्या या दुर्दैवी घटनेविरोधात आज महाविकास आघाडीनं महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, पण कोर्टानं बंद न करण्याचे आदेश दिल्यामुळे महाविकास आघाडीनं हा बंद मागे घेतलाय. पण बंद पुकारला नसला तरी या अत्याचाराच्या घटनेचा निषेध मात्र महाविकास आघाडीकडून करण्यात आला. बदलापूरमध्ये काँग्रेस शहराध्यक्ष संजय जाधव, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कालिदास देशमुख, अविनाश देशमुख, उंबाठा गटाचे पदाधिकारी यांनी चेहऱ्यावर काळ्या पट्ट्या आणि हातात काळे झेंडे घेऊन मूकनिदर्शनं केली.
माननीय उच्च न्यायालयाचे आदेश अस बंदाच्या विरोधात आदेश असल्यामुळे सदरचं बंद आम्ही या ठिकाणी रद्द केलेलं आहे. परंतु या ठिकाणी महाराष्ट्रातील असंवेदनशील सरकारचा महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज मूक आंदोलन या ठिकाणी करतोय. काळ्या पट्ट्या बांधून तोंडाला काळे झेंडे हातात घेऊन आम्ही या महाराष्ट्रातील महायुतीच्या असंवेदनशील सरकारचा या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.